आज आपण भीमाचे गर्वहरण ही गोष्ट किंवा हा धडा वाचणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. भीमाचे गर्वहरण. महाभारतातील शंभर कौरव आणि पाच पांडव हे आपल्या सर्वांना माहीत आहेत. त्यातले पाच पांडव म्हणजे युधिष्ठिर, भीम, अर्जुन, नकुल आणि सहदेव. बघा, अशा आपण जेव्हा गोष्टी वाचतो तेव्हा मुलांना आपल्या पौराणिक गोष्टी पण माहीत होतात. थोड्याफार प्रमाणामध्ये धड्यांमध्ये थोडंसं काहीतरी मुलां मुलांना सोपं करून सांगितलं जातं. पौराणिक कथा थोडीशी काहीतरी वेगळी असते, पण त्याला धरूनच अनुषंगाने धड्यामध्ये पण मुलांना वाचल्यावर भरपूर सारी माहिती मिळते. त्यामुळे अशा गोष्टी तर मुलांना नक्कीच वाचायला लावा किंवा असे धडे. प्रत्येक पांडव हा आपल्या अंगातील वेगवेगळ्या गुणांमुळे प्रसिद्ध होता. पांडव किती होते? पाच होते आणि कौरव हे शंभर होते. त्यातील भीम हा सर्वात जास्त शक्तिमान होता. भीम कसा होता? खूप शक्तिशाली होता. भीम त्याच्या शक्तीसाठी प्रसिद्ध होता. भीम कशासाठी प्रसिद्ध होता? तर त्याच्या शक्तीसाठी. एकदा पांडवांनी यज्ञ करण्याचे ठरविले. पांडवांनी काय ठरविलं? एकदा यज्ञ करायचा आणि त्या यज्ञ समारंभात सगळे राजे महाराजे आणि मान्यवर ऋषीमुनी यांना आमंत्रित करण्याचे ठरविले. कोणाकोणाला आमंत्रित केलं यज्ञ समारंभात? राजे महाराजे आणि मान्यवर ऋषीवर ऋषीमुनी यांना आमंत्रित करण्याचे ठरवले. अजून एक गोष्ट महत्त्वाची मला सांगावीशी वाटते की आपल्या चॅनलवर तुम्ही दुसरेही व्हिडिओ पहा. आपल्या चॅनलवर खूप वेगवेगळ्या प्रकारचे स्टडीचे व्हिडिओ आहेत. त्याच्यामध्ये मराठीच्या दोन प्लेलिस्ट आहे, मॅथची आहे, इंग्लिशची आहे, ग्रामरची आहे, पुन्हा जी के आणि पझल आहेत. खूप साऱ्या वेगवेगळ्या प्लेलिस्ट आहेत. एखादी प्लेलिस्ट चुकून मी सांगायचीही विसरली असेल इथे, पण तुम्ही जाऊन पहा, खूप छान छान व्हिडिओ आहे. मराठी मुलांचं सुधारायचं असेल तर त्या दोन प्लेलिस्ट ज्या आहेत त्या तुम्ही नक्कीच आवर्जून पहा. यासाठी आपल्या राजधानीमधून दूत न पाठवता प्रत्येक पांडव स्वतः जाऊन राजे महाराजे आणि मान्यवर ऋषीमुनी यांना आमंत्रण देणार होते. म्हणजे प्रत्येक पांडवांनी काय ठरवलं? दूत न पाठवता आपण स्वतःच प्रत्येकाने एका एका राजांकडे जाऊन स्वतः आमंत्रण द्यायचे. प्रत्येक पांडवाला आपापली कामे ठरवून देण्यात आली व ते त्यांनी कृतीतही आणले. प्रत्येक जण आमंत्रण देण्यासाठी राजधानीतून निघाले. सर्व पांडव रथात बसून निघाले, पण भीम मात्र जंगलाच्या मार्गाने पायी चालत निघाला. भीम कसा निघाला? पायी चालत निघाला, रथातून नाही गेला. जंगलाच्या पायवाटेवरून तो ऐटीच चालू लागला. आणि काय झालं? चालता चालता भीमाला एक खूप म्हातारे माकड रस्त्यात बसलेले दिसले व त्याची शेपटी रस्त्यात आडवी पडलेली दिसली. भीमाला शेवटी ओलांडणे शक्य नव्हते. भीम विचारात पडला. भीम विचारात भीम विचारात पडला. जरासंध, बकासूर यांना मारणारा मी, आपल्याला काहीच अशक्य नाही या गर्वात भीम होता. आपण एवढ्या मोठ्या राक्षसांना मारले या विचाराने तो उद्धटपणे त्या वृद्ध माकडाला म्हणाला, ए वानरा, तुझी शेपटी रस्त्यातून बाजूला कर, ती माझ्या वाटेत आली आहे. त्यावर ते माकड म्हणाले, कोण आहेस तू, मला का त्रास देत आहे? हे ऐकून भीमाला काय झालं तर राग आला भीमाला. भीम रागाने म्हणाला, तूच मला त्रास देतो आहेस, आधी ही शेपटी बाजूला कर. माकड खूप वयस्कर झालेले होते. माकडाने भीमालाच शेपटी उचलून बाजूला ठेवण्याचे सुचविले. ते ऐकून भीमाला अपमानास्पद वाटले व इतके तुच्छ काम सांगितले म्हणून रागही आला. त्याने रागारागाने रागारागाने त्याने रागारागाने एका हाताने शेपटी उचलण्याचा प्रयत्न केला, पण शेपटी कणभरही हलली नाही. दोन्ही हाताने शेपटी उचलण्याचा प्रयत्न केला, पण तोही फसला. म्हणजे दोन्ही हातानेही तो शेपटी उचलू शकला नाही. काही केल्या शेपटी हलत नव्हती. भीमाने पूर्ण शक्ती लावून ही फायदा झाला नाही. मग काय झालं पुढे? तेव्हा भीमाच्या लक्षात आले की हे वानर काही साधारण नाही, हे एक दैवी शक्ती असणारे कुणीतरी आहे. भीमाने हात जोडून नमस्कार केला व प्रार्थना केली. आणि भीम काय म्हटला की तेव्हा भीमाने हात जोडून नमस्कार केला व प्रार्थना केली, तेव्हा हे वानर नसून भगवान वीर हनुमानच होते. त्यांनी भीमाला आपल्या खऱ्या रूपात दर्शन देऊन म्हणाले, जेव्हा काय म्हणाले हनुमान प्रभू हनुमान श्री हनुमान काय म्हणाले, जेव्हा आपल्याला आपल्या गुणांचा गर्व होतो तेव्हा आपला अहंकार वाढत जातो व तोच अहंकार आपल्या नाशाला कारणीभूत ठरतो. काय म्हणाले प्रभू, काय म्हणाले श्री हनुमान की जेव्हा आपल्याला आपल्या गुणांचा गर्व होतो तेव्हा आपला अहंकार वाढतो आणि तोच आपल्या नाशाला कारण ठरतो. त्यामुळे तुम्ही तेव्हा तू तेव्हा तू जरी महापराक्रम पराक्रम तू जरी महापराक्रमी, महाबलाढ्य, महाशक्तिशाली असला तरी तू नम्र असायला हवे. म्हणजे हे प्रत्येकासाठी लागू आहे की आपण कितीही शक्तिशाली असू किंवा आपण कितीही उच्च पदावर असू, आपण खूप मोठे असू, तरीही आपल्याकडे प्रामा आपल्याकडे नम्रपणा असायला हवा, नम्रता असायला हवी की आपल्यापेक्षा जे कमी शक्तीचे आहेत किंवा जे आपल्यापेक्षा कमी लोक आहेत त्यांचा पण आपण आदर करायला हवा. ही गोष्ट मुलांनाही समजून सांगा, तेव्हाच तुझ्या गुणांचे कौतुक सर्वत्र होईल व तुझ्या गुणांना मान सन्मान मिळेल. तेव्हा तू तुझ्या शक्तीचा गर्व करू नको. आपण कोणत्याही गोष्टीचा गर्व करायचा नाही की मी खूप हुशार आहे किंवा मला सगळं येतं, असं मुलांचं असतं ना लहानपणी. तर मुलांना ही गोष्ट समजून सांगा, आपल्याकडे जे आहे त्याचा आपण कधीही गर्व करायचा नाही. आपण जेवढी दुसऱ्यांना मदत करू शकू आपल्याकडे जे आहे त्या त्या गोष्टीने, तर ती नक्कीच करावी. तेव्हा भीमाला स्वतःची चूक लक्षात आली आणि व मग भीमाने भगवान वीर हनुमानांची माफी मागितली व ही शिकवण मी कायम लक्षात ठेवेन असे सांगितले. आपल्याला ह्या गोष्टीतून काय शिकायला मिळालं इथे तात्पर्य लिहिलंय बघा. आपल्या गुणांचा गर्व करू नये, उलट जेव्हा अधिक जे उलट जेवढे अधिक गुण तेवढी अधिक नम्रता असावी. म्हणजे आपण ह्या धड्यातून ह्या गोष्टीतून काय शिकलो मुलांनो, की आपण आपल्या गुणांचा किंवा शक्तीचा गर्व करू नये. आपल्याकडे जेवढी गोष्ट जास्त असेल तेवढा अधिक नम्रपणा आपल्यामध्ये असला पाहिजे. किती छान आहे ह्या गोष्टीतून आपल्याला मोरल मिळते किंवा तात्पर्य मिळते आपल्याला ह्या गोष्टीतून. किती सुंदर आहे ही कथा, नक्कीच वाचा आणि आवडली असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.